सिद्धगिरी मठाच्या जागृत आणि पवित्र भूमीत संत समावेश कार्यक्रम होतोय. भारतीय संस्कृतीत नेहमीच राजसत्तेला मार्गदर्शन करण्याचं काम साधू संतांनी केलंय. राजकीय सत्तेपेक्षा धार्मिक अधिष्ठान मोठं आहे. महायुती शासनाच्या काळात साधू संतांच्या केसालाही हात लावू देणार नाही असा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला. संत समावेश कार्यक्रम सांगता समारंभात ते बोलत होते. कणेरीतल्या सिद्धगिरी मठावर मंगळवारी या कार्यक्रमाची सांगता झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सिद्धगिरी मठावर मंगळवारी सायंकाळी विठ्ठल रुक्मिणी मूर्तीपूजन आणि गोमातेचं पूजन झालं. सिद्धगिरी मठावर आयोजित संत समावेश कार्यक्रमाच्या सांगता सोहळ्याला मुख्यमंत्र्यांची उपस्थिती होती. हिंदू ऋषी मुनींचा वारसा चालवणारं आणि निसर्गाचं रक्षण करणारं, समाजहित जपणारं आमचं हिंदुत्व आहे. आपण कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही किंवा त्यांचा अनादर करत नाही, पण आपल्या धर्माचं रक्षण करणं हे परम कर्तव्य असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. भारतीय संस्कृतीत राजसत्तेपेक्षा धर्मसत्ता मोठी मानली आहे. अनेक सम्राट आणि राजे रजवाड्यांना मार्गदर्शन करण्याचं काम साधू संतांनी केलंय. संत समावेश कार्यक्रमाला उपस्थित राहणं म्हणजे आपलं भाग्य आहे, अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी मनोगत व्यक्त केलं. राज्य सरकारनं गायीला गोमातेचा दर्जा देण्याचा निर्णय घेतलाय, त्यामुळं आता आपली काऊ मॅन अशी नवीन ओळख झाल्याचं सांगून धर्मजागृतीसाठी अशी संमेलनं होणं गरजेचं असल्याचं एकनाथ शिंदे म्हणाले. हिंदू धर्म सहिष्णू आणि उदारमतवादी आहे. द्वेष किंवा मत्सर हिंदू धर्मात नाही, पण काही लोक त्याचाच गैरफायदा घेत असल्याचं त्यांनी सांगितलं.
खरं म्हणजे आज आम्ही किंवा हे सर्व संत महात्मे जे आहेत हे धर्मजागरण सभा करत असताना इतर धर्मियांचा द्वेष मत्सर कोणी करत नाही, परंतु स्वतःच्या धर्माचा, हिंदू धर्माचा, हिंदुत्वाचा प्रचार प्रसार करणं आणि रक्षण करणं ही तर प्रत्येकाची जबाबदारी आहे. त्यामुळे समाजा समाजामध्ये द्वेष पसरवून काही लोक स्वतःची राजकीय पोळी भाजू इच्छितात, त्याला हे योग्य उत्तर या आजच्या या महासंमेलनाने दिलं.
सिद्धगिरी मठाचे मठाधिपती काडसिद्धेश्वर स्वामीजींचं सामाजिक कार्य मोठं आहे. पर्यावरण जनजागृतीसाठी त्यांनी मोठं कार्य केलंय. महायुतीचं सरकार नेहमी साधू संतांच्या पाठीशी असून साधू संतांच्या केसालाही धक्का लागू देणार नाही असं मुख्यमंत्री म्हणाले. शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झालाय हे काहींच्या अजूनही पचनी पडत नाही असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लगावला. दरम्यान संत समावेश सोहळ्यात राज्यातील सर्वच महानुभाव आणि साधू संत सहभागी झाल्याचं काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी सांगितलं. यावेळी रामगिरी महाराजांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला प्रल्हाद पै, देवव्रत महाराज, गहिनीनाथ महाराज, माणिक महाराज, अक्षय महाराज भोसले, खासदार धैर्यशील माने, माजी खासदार संजय मंडलिक, सिद्धगिरी मठाचे विश्वस्त उदय सावंत यांच्यासह साधू संत उपस्थित होते.